आपल्या महाराष्ट्रात जमिनीचा व्यवहार म्हटलं की आपण तासन तास चर्चा करतो, पण सात बारा उतार्यावरील एका लहानशा शब्दाकडे आपण सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो. तो शब्द म्हणजे पोटखराबा. बहुतेकांना वाटतं की पोटखराबा म्हणजे पडीक जमीन, जी कधीच कामाला येणार नाही. पण ही तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकते. विचार करा, तुम्ही दहा एकर जमीन विकत घेतली आणि नंतर तुमच्या लक्षात आलं की त्यातील तीन एकर क्षेत्र पोटखराब वर्ग ब मध्ये आहे, ज्यावर तुम्ही साधं कुंपणही घालू शकत नाही. किंवा उलट विचार करा, तुमच्या सात बारावर पोटखराब वर्ग 'अ' आहे आणि तो केवळ नापीक म्हणून तुम्ही कमी किमतीत विकून टाकलं, पण तिथे प्रत्यक्षात सुपीक जमीन असू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केवळ माहिती देणार नाही, तर या पोटखराबा संकल्पनेचं क्रिटिकल पोस्टमार्टम करणार आहोत. ब्रिटिशकालीन जुन्या कायद्यांपासून ते दोन हजार पंचवीसच्या आधुनिक ड्रोन सर्वेक्षणापर्यंत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालापर्यंत ते रिअल इस्टेटमधील एफ एस आय खेळापर्यंत असा कोणताही पैलू आपण सोडणार नाही जो तुमच्या आर्थिक हिताशी निगडीत आहे. चला, या कायदेशीर गुंतागुंतीचा सखोल धांडोळा घेऊया. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, आमचे एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे जिथं शेतीशी संबंधित दररोज संबंधित उपयुक्त आणि अद्ययावत माहिती शेअर केली जाते. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या आणि जॉईन देखील नक्की करा. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून व्हिडिओला हाईप द्या, जेणेकरून हा कंटेंट अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पोटखराबा या शब्दाचा उगम समजून घेताना आपल्याला अठराव्या शतकातील ब्रिटिश जमीन महसूल प्रणालीकडे पाहावे लागेल. ब्रिटिशांचा मुख्य उद्देश हा भारतातून जास्तीत जास्त लँड रेव्हेन्यू गोळा करणे होता. त्यांनी जमिनी मोजल्या, पण त्यांच्या लक्षात आले की प्रत्येक जमिनीचा तुकडा हा पिकाऊ नसतो. कुठे खडकाळ जमीन असते, कुठे ओढा असतो, तर कुठे रस्ता. आता ज्या जमिनीतून उत्पन्नच मिळत नाही त्यावर शेतकरी कर म्हणजे शेतसारा कसा देणार? ब्रिटिश जरी लुटारू असले तरी ते प्रशासकीयदृष्ट्या चोख होते. त्यांनी ठरवले की अशा नापीक भागाला टॅक्समधून सूट द्यायची. म्हणून त्यांनी सर्वे नंबरच्या पोटात असलेला खराब भाग असा पोट खराब शब्द तयार केला. आज असा प्रश्न पडतो की दीडशे वर्षापूर्वीच्या त्या मोजण्या आजही आपण का म्हणून प्रमाण मानतोय? आजही आपला सातबारा त्याच जुन्या नोंदीवर का चालतो? ही खराब जमीन खरंच खराब आहे का की आपण फक्त आपल्या जमिनीच्या हक्काकडे जुन्या चष्म्यातून पाहतोय, हे समजून घेणं ही आजच्या काळाची गरज आहे. पोट खराब वर्ग 'अ' कडे आपण एका वेगळ्या नजरेतून पाहूया. कायद्यानुसार ही जमीन अशी आहे जी नैसर्गिक कारणांमुळे लागवडीस अयोग्य आहे, जसे की खडक, मुरमाड जमीन किंवा एखादा खड्डा. पण ही जमीन शेतकऱ्यांसाठी टॅक्स फ्री असलेली राखीव संपत्ती आहे. वर्ग 'अ' ची जमीन पूर्णपणे तुमच्या मालकीची असते. तुम्ही त्यावर तुमची विहीर खोदू शकता, घर बांधू शकता किंवा शेती करू शकता. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे जे खडक पूर्वी अडथळा वाटायचे तेच आज क्रेशर लावून फोडले जातात आणि तिथे उत्तम फळबाग लावली जाते. गंमत पहा, सातबारावर ही जमीन अजूनही पोटखराबा म्हणून राहते, म्हणजे तुम्हाला टॅक्स लागत नाही, पण प्रत्यक्षात तुम्ही तिथे उत्पन्न घेत असता. पण इथे एक कायदेशीर धोक्याची घंटा आहे. जर तुम्ही ही जमीन सुधारली असेल तर त्याची नोंद वेळेत करून घेणं गरजेचं आहे, कारण जर तुमची जमीन सरकारी प्रकल्पात उदाहरणार्थ हायवे किंवा रेल्वे संपादित झाले आणि नोंद सुधारलेली नसेल तर तुम्हाला नुकसान भरपाई कमी मिळू शकते. त्यामुळे वर्ग अ कडे दुर्लक्ष करणे म्हणजे स्वतःच्या हाताने आर्थिक नुकसान करून घेण्यासारखं आहे. आता वळूया सर्वात वादग्रस्त भागाकडे, म्हणजे पोटखराबा वर्ग ब. ही जमीन म्हणजे जणू काही दुधारी तलवार आहे. ही जमीन तुमच्या सातबारावर असते, क्षेत्रफळात मोजली जाते, पण ती तुमची नसते. वर्ग ब म्हणजे अशी जमीन जी सार्वजनिक वापरासाठी, जसे की रस्ते, नाले, पाणंद रस्ते किंवा स्मशानभूमीसाठी राखीव असते. इथे आपण एक गंभीर प्रश्न विचारला पाहिजे. ज्या जमिनीचा मी वापर करू शकत नाही, जिच्यावर मी शेती करू शकत नाही, ती जमीन माझ्या नावावर का असावी? यामुळे अनेकदा खरेदीदाराची फसवणूक होते. दलाल तुम्हाला सांगतो की जमीन दहा गुंठे आहे, पण त्यातील चार गुंठे जर पोटखराबा वर्ग ब म्हणजे रस्त्यात असेल तर त्यात प्रत्यक्षात तुम्हाला फक्त सहा गुंठेच वापरता येतात. कायद्याने यावर इजमेंटरी राईट म्हणजेच सोयीचा अधिकार इतरांचा असतो. जर तुम्ही वर्ग ब चा नाला किंवा रस्ता मुजवला तर तुमच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणून कोणताही व्यवहार करताना वर्ग ब किती आहे हे तपासल्याशिवाय एकही रुपया खर्च करू नका. शहरी भागात पोटखराबा जमिनीचं गणित कसं फिरतं हे पाहणं देखील रंजक आहे. तुम्ही एखाद्या बिल्डरला विचारलं तर तो म्हणेल, खडकाळ जमीन म्हणजे लॉटरी, शेतीसाठी नापीक असलेला खडक बांधकामासाठी सर्वात मजबूत पाया ठरतो. पण त्याही पलीकडे जाऊन एक तांत्रिक भाग आहे, एफ एस आय. जर तुमच्या एक एकर जमिनीत दहा गुंठे पोटखराबा वर्ग अ असेल तरीही सरकार तुम्हाला पूर्ण एक एकरावर बांधकाम करण्यासाठी परवानगी देतं. म्हणजे शेतीसाठी जे क्षेत्र शून्य होतं ते बांधकामासाठी शंभर टक्के प्रभावी ठरतं. मात्र जर तो पोटखराबा वर्ग ब असेल तर तुम्हाला तितकं क्षेत्र सोडून उरलेल्या क्षेत्रावरच बांधकाम करावं लागतं. अनेकदा डेव्हलपर्स पोटखराबा वर्ग अ जमिनीला कमी किमतीत विकत घेतात आणि नंतर तिथे आलिशान टॉवर्स उभे करतात. शेतकऱ्याला जी जमीन शाप वाटत होती तीच जमीन बिल्डरसाठी वरदान ठरते. ही दृष्टी आपण विकसित करणे आवश्यक आहे. पोटखराबा जमिनीच्या मूल्याबाबत सरकारी पातळीवर नेहमीच उदासीनता होती. स्टेट ऑफ बँक महाराष्ट्र विरुद्ध प्रल्हाद बजरंग मगर या केसचा संदर्भ इथे अत्यंत महत्त्वाचा आहे. मुंबई उच्च न्यायालयाने हा भ्रम मोडीत काढला की पोटखराबा जमिनीला किंमत नसते. न्यायालयाने सांगितलं की जरी ही जमीन लागवडयोग्य नसली तरी शेतकरी तिथे अवजार ठेवतो, गुरं बांधतो, म्हणजे ते मुख्य शेतीला आधार देते. म्हणून भूसंपादनाच्या वेळी अशा जमिनीला लागवडयोग्य जमिनीचा किमान पन्नास टक्के किंमत तरी मिळायला हवी. पण आपण इथे विचार केला पाहिजे, पन्नास टक्केच का? जर ती जमीन महामार्गाच्या कडेला असेल आणि तिथे एखादं हॉटेल उभं राहू शकत असेल तर तिची किंमत पिकाऊ जमिनीपेक्षाही जास्त नसावी का? कायद्यात अजूनही ही जमीन नापीक म्हणूनच पाहिली जाते. ही एक मोठी त्रुटी आहे. मित्रांनो, आता काळ बदलला आहे. महाराष्ट्र सरकार आता ड्रोन मॅपिंगच्या माध्यमातून जमिनीच्या मोजण्या करत आहे. यामुळे सातबारावरील जुन्या आणि चुकीच्या नोंदी उघड होत आहेत. अनेक ठिकाणी कागदावर पोटखराबा आहे, पण प्रत्यक्षात तिथे हिरवीगार शेती आहे. तर काही ठिकाणी कागदावर पिकाऊ जमीन आहे, पण प्रत्यक्षात तिथे रस्ता म्हणजे वर्ग ब तयार झाला आहे. जर तुमच्या जमिनीचा असा सर्वे होत असेल तर तुम्ही जातीने हजर राहून तुमची वर्ग 'अ' ची जमीन लागवडीलायक म्हणून नोंदवून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ई हक्क पोर्टलच्या माध्यमातून आता तुम्ही हे सर्व ऑनलाईन करू शकता. तंत्रज्ञानाचा वापर करून स्वतःचे रेकॉर्ड्स अपडेट ठेवणं हीच खरी आधुनिक शेतीची सुरुवात आहे. एक नवीन दृष्टिकोन असा की आपण पोटखराबा जमिनीला नेहमीच शून्य उत्पादकता म्हणून पाहतो, पण पर्यावरणाच्या दृष्टीने हे पोटखराबा भाग अनेकदा जैवविविधतेचे केंद्र असतात. तिथे स्थानिक वनस्पती, औषधी झाडे आणि पाण्याचे नैसर्गिक प्रवाह असतात. जर आपण सगळाच पोटखराबा सपाट करून शेती करायला गेलो तर जमिनीचा पोत बिघडू शकतो आणि भूजल पातळी खाली जाऊ शकते. त्यामुळे जर तुमच्याकडे वर्ग 'अ' पोटखराबा असेल तर तिथे सौर ऊर्जा प्रकल्प किंवा औषधी वनस्पतींची लागवड का करू शकता. अशा प्रयोगाला सरकारकडून आता अनुदानही मिळतं. म्हणजे जी जमीन खराब होती ती ग्रीन एनर्जीचा स्रोत बनू शकते. शेवटी पोटखराबा म्हणजे तुमची फसवणूक होण्याचा मार्ग नाही, तर ती एक अशी माहिती आहे जी तुम्हाला व्यवहारात वरचढ ठरते. जर तुम्ही विक्रेता असाल तर तुमच्या वर्ग 'अ' जमिनीचे महत्त्व ओळखा आणि जर तुम्ही खरेदीदार असाल तर वर्ग ब च्या सापळ्यात अडकू नका. सात बारा उतारा हा केवळ जमिनीचा ताबा दाखवत नाही, तर तो त्या जमिनीची कुंडली मांडतो. ती कुंडली वाचायला शिका. आणि ही हा व्हिडिओ आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.